गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तारीख आहे 26 एप्रिल. आज उठायला उशीर झाला. अलार्म वाजत होते कंटिन्यू, मी बंद करत होतो, वाजतंय मी कंटिन्यू बंद करतो. मग डायरेक्ट 4:15 वाजता जाग आली. पटकन आंघोळ वगैरे केली, फ्रेश फ्रेश झालो, चहा पिलाय, 5:15ला निघलोय आणि चक्रपाणीतनं बाहेरच निघलो होतो आमच्या एरियातनं. तर एक ओलाचं रिचार्ज संपलं होतं, तरी पण ओलाकडनं पडली वाकडेवाडी 212 रुपये का 13 रुपये घेतली पटकन. इथून काय 1.5 किलोमीटर 2 किलोमीटर पिकअप होता आणि 12-13 किलोमीटर ड्रॉप आहे. सो घेतली आहे. नंतर मग तिकडनं स्टेशनला जाता येईल पुढं. वाकडेवाडी बस स्टँडपासून आपण स्टेशनला गेलो होतो, पण स्टेशनला दाखवलं की 40 कॅब आहेत पुढं. आणि मग मी मॅप ओपन केला आणि एअरपोर्टचं बघितलं तर 50च गाड्या दाखवल्या आणि 5 फ्लाईट दाखवल्या. म्हणलं ट्रिप पडेल, तर पटकन आपण थांबलो नाही स्टेशनला, लगेच निघालो. तर या हडपसर येरवड्यापासून आपण एअरपोर्टला वळतो त्या ब्रिजवर लूप रोडच्या, तिथनं लगेच ट्रिप पडायला सुरवात झाली एअरपोर्टच्या 4-4 किलोमीटरपासून. तर पिंपळे गुरवची राईड भेटली 271 रुपयांनी, 100 केली आहे. कस्टमरला कॉल पण केला, एरोमॉलला ऑलरेडी आलेले आहेत. सो आता या पुढच्या बिल्डिंगमध्ये राईट साईडला जे दिसतंय ते एरोमॉल, तिथं जायचं सेकंड फ्लोअरला, कस्टमरला पिक करायचं, बाहेरनं पिक करायचं नाही. 500 रुपयाचा फाईन आहे. मी नेहमी सांगत असतो व्हिडिओमध्ये, या रोडला पिक करायचं नाही किंवा एअरपोर्टला पण जायचं नाही. एअरपोर्टला फक्त ड्रॉप. आणि राईट साईडला ही ब्लॅक कलरची बिल्डिंग दिसते, इथं सेकंड नंबरला जायचं, तिथं एंट्रन्सला सांगायचं ओला उबेर काय आहे ते, आणि तिथनं कस्टमरला पिक करायचं. तर आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला. नाशिक फाट्याचा ब्रिज उतरूनच होता कल्पतरू. तर 380 रुपये कस्टमरचं बिल. आपल्याला किती दिलेत काय माहिती, 250 वगैरे किंवा 260 वगैरे भेटले असतील. तर आता इथनं ओला आणि उबेर रॅपिडो चालू करतो आणि बघूया आपल्याला कोण राईड देते. आता इथनं स्टेशनला थांबलो होतो आपण, रॅपिडोकडनं घेऊन आलो मीटरप्रमाणे 294 कस्टमरचं बिल. तर तिथं काय पडत नव्हती म्हणून आपण एअरपोर्टला आलो. तर आज 10 वाजेपर्यंत फ्लाईट आहे. तर आता इथनं आपल्याला भोसरी MIDC म्हणजे इंद्रायणीनगर वगैरे तिकडं पड आली आहे सेक्टर 10ची, 340 रुपये काहीतरी. तर सेकंड फ्लोअरला चाललोय आपण. तर बघूया आता इथनं आपण थर्ड फ्लोअरपासून फिरू. हा भाऊ इथं उभा आहे बघा, नाही तर मग मी घातली असती गाडी, पण हे नाही करू देत. तर ठीक आहे, थर्ड फ्लोअरपासून फिरून येऊ आणि कस्टमरला कॉल करू. आज जरा स्लोच काम दिसतंय सॅटरडे असल्यामुळं, तरी पण मागचं सॅटरडे पण स्लो होता, हा सॅटरडे पण स्लो आहे. तर आलोय आपण आता इथं थर्ड फ्लोअर फिरून परत निघायचं सेकंड फ्लोअरला आणि कस्टमरला कॉल करायचा कुठं थांबलेत म्हणून, बोलवायचं आपल्या जागेवर. खाली जाताना आउटला OTP द्यायचा, म्हणजे त्यांना स्क्रीन दाखवायचं कोणती राईड घेतलेली आहे आणि तिथनं बाहेर पडायचं. एअरपोर्टपासनं जी राईड भेटली होती आपल्याला सेक्टर 10ची इंद्रायणीनगरची, ती कस्टमरला सोडला आपण. त्याच्यानंतर तिथनं एक किलोमीटर थोडासा आला असेल पुढं, तर रॅपिड ओलाला मला 320 रुपयाची राईड आली पुणे रेल्वे स्टेशन. तर कस्टमरचं 289 कस्टमरचं बिल झाले, 321 रुपये आपल्याला दिलेत. तर आपलं बहुतेक आता 1400 1431 रुपयाचं काम झालंय. आता इथनं स्टेशनपासून एखादी राईड बघूया, कारण आता ऊन पण वाढायला लागले आणि आपण आज उशिरा पण निघलोय. तर ठीक आहे, बघूया आता इथनं कुठे जातोय. स्टेशनपासून राईड भेटले आपल्याला उबेरकडनं 240 कुणाल आयकॉन घेतली, कारण बराच वेळ झाला राईड पडत नव्हती. जवळपास 20-25 मिनटं थांबलो आपण आणि नंतर मग ते RTO पण तिथनं थोडेसे हे करायला लागले होते. सो घेतली ट्रिप आणि आलोय आता. जवळपास 14, 15, 16, 1630, 1661 रुपयाचं काम झाले. 1661. गाडी चालली 126 किलोमीटर आणि आपण 4Xमध्ये ट्रेड केला आहे. तिकडनं $11.50 ते निघलेत, म्हणजे 1000 रुपये ते झालेत. 2650 रुपयाचं आज माझं पर्सनली डेचं इन्कम, त्यातलं 500 रुपये गॅस सोडून ते 600 रुपयाचं, समजा 500 550 पकडल, 3 गाड्या आहेत तरी पण 2100 रुपयाचं अर्निंग होते. आता मी सेकंड सोर्स ऑफ इन्कम नेहमी सांगत असतो, तर ते नॉलेज वाढवलेलं आहे. काल पण व्यवस्थित झाले, काल उलटं छान झालं. $135चं इन्कम झाले काल. काल चांगला गोल्डमध्ये मला ट्रेड भेटत गेले, मी करत गेलो व्यवस्थितपणे, शांतपणे, ओव्हर ट्रेडिंग नाही, आपल्या सेटअपनुसार बसला. काल जवळपास आता इंडियन रुपीजमध्ये 11,000चं अर्निंग आहे. पण ते ठीक आहे, कधी नेहमी नाही होत तसं. जेव्हा ऑपॉर्च्युनिटीज असते ना, आपण राईट टायमिंगला तिथं जर असू तर ते काल झालं व्यवस्थित, हरकत नाही. तर बघूया आणखी किती दिवस लागते आपल्याला फुल टाइम ट्रेडिंग सुरू करण्यासाठी. तर हळूहळू थोडा आता फोकस चालू केलाय, तर बघूया. ठीक आहे, हरकत नाही, भेटूया डायरेक्ट आता उद्या. आता गॅस भरतो आणि निघूया घराकडं.